नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक नवीन उपाय केस काळे करण्यासाठी पाहणार आहोत आणि तो कोणता उपाय आहे हे सग-, सगळं काही मी तुम्हाला डिटेल सांगणार आहे. व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर बघा, आपल्याला या प्रकारची सदाफुलीची फुलं हवी आहेत आणि ही इझिली कुठंही मिळतात. एखादं जरी रोपटं तुम्ही घरामध्ये लावलं तर ते इतकं भयंकर पसरतं, खूप मोठं होतं आणि आजूबाजूलासुद्धा त्याच्या बिया पडल्यामुळं आजूबाजूलासुद्धा त्याची रोपं येतात. आता बघा, माझ्याकडे इथेच म्हणजे पार्किंग एरियामध्येच आहेत ही पानं आणि फुलं. आणि तर आपल्याला शक्यतो गुलाबी कलरचेच पानं म्हणजे गुलाबी कलरचेच फुलं घ्यायचे आहेत आणि नसतील तर मग पांढऱ्या कलरचे सदाफुलीचे फुलं घेतले तरी चालेल. तर चला सुरुवात करू व्हिडिओला. आता इथं बघा, आपल्याला एक लोखंडाची कढई घ्यायची आहे आणि तिला गॅसवरती ठेवायचं आहे. आता मी इथं पार्किंग एरियातच बनवत आहे, तुम्हाला हे सर्व डिटेल लक्षात येईलच. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं लोखंडाच्या कढईचाच वापर करायचा आहे. बघा, केस काळे करण्यासाठी आपल्याला लोखंडाच्या कढईचा जेव्हा आपण वापर करतो तर ते होतं काय की आपण जे इन्स्टंट डाय बनवतो ना, त्यामुळं लगेच रिझल्ट तर तुम्हाला येतोच येतो, शिवाय होतं काय की कायमचे आपले केस जे आहेत पांढरे झालेले, अकाली पांढरे झालेले केस आहेत ते कायमचे काळे होण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यासाठी आपल्याला करायचं काय आहे, लोखंडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये नॉर्मल पाणी दोन मोठ्या पळ्या घालायचं आहे. तर नॉर्मल पाणी घातलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे आणि त्यामध्ये आपण एक टेबलस्पून चहा पावडर घालत आहे. एक ते सव्वा टेबलस्पून पुरेशी आहे चहा पावडर आणि घालायची आहे साधारणतः दोन ते अडीच मिनिट आपल्याला हे पाणी जे आहे ते उकळून घ्यायचं आहे. बघा, हा जो आपण डाय बनवणार आहोत ना तो खूप जास्त कारगर आहे आणि शिवाय नवीन आहे. आतापर्यंत तुम्हाला यूट्यूबवरती हे हा जो उपाय आहे कोणीही सांगितलं नसेल तर हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुमचे केस जे आहेत ते इन्स्टंट काळे तर होतीलच, शिवाय याच्या नियमित वापराने तुमचे जे अकाली झालेले पांढरे केस आहेत ते कायमचे काळे होण्यासाठी मदत होणार आहे. सदाफुलीचे फुलं जे असतात त्यामध्ये असे काही अशा काही प्रॉपर्टीज असतात जेणे ज्या की आपल्या केस काळे करण्यासाठी मदत करतात आणि पानंसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहेत. आता इथं आपल्याला गुलाबी सदाफुलीची पानं घ्यायची आहेत, गुलाबी सदाफुलीची फुलं घ्यायची आहेत, सात आठ घ्या आणि एका टायमासाठी पुरेसं आहे. सात आठ फुलं आणि सात आठ पानं एका टायमासाठी पुरेसं आहे. तर इथं सगळ्यात अगोदर आपल्याला चहा पावडर जी आहे ते उकळून घ्यायची आहे दोन ते अडीच मिनिट. आणि तुम्हाला बाजूलाच दिसतंय ते सदाफुलीचंच झाड आहे आणि छोटंसं, अ, म्हणजे खूप मोठं होतं, पण त्याला मी काय केलं, बुडासहित खूप मोठं झाल्यानंतर ते हळूहळू सुकाय वाळायला चालू होतं आणि त्यानंतर मी काय केलं, बुडातून कट केलं आणि त्यालाच परत या फांद्या फुटलेल्या आहेत ज्या की तुम्हाला गॅसच्या बाजूला बाजूला दिसत आहेत. तर बघा वेगळं असं रोप मी लावलेलं नाही, जुनंच रोप होतं, मोठं झालं, जवळ साधारणतः सहा महिने ते चाललं आणि त्यानंतर मग ते जेव्हा सुकायला लागलं तेव्हा मी मुळास मु म्हणजे बुडातून त्याला कट केलं होतं आणि त्यालाच ते या फांद्या आता फुटलेल्या आहेत. परत सांगते बघा इथं किती सुंदर याची पानं आणि फुलं तुम्हाला दिसत आहेत आणि अजिबात त्याला विशेष काळजी घ्यायची गरज नाही या फुलांना आणि म्हणजे या रोपाला, फक्त पाणी घातलं तरी पुरेसं आहे. तर बघा आता मी साधारणतः सात आठ फुलं आणि सात आठ पानं घेणार आहे. तुम्हीसुद्धा एका टायमापुरते एका टायमा टायमासाठी हे पुरेसं आहे. तर बघा आता इथं गुलाबी कलरची जी फुलं आहेत सदाफुलीची माझ्याकडे दोन ते तीनच आहेत आणि मग मी काय करते पांढऱ्या कलरची सुद्धा बाजूला आहेत फुलं, ती मी घेणार आहेत. आणि इथं अधूनमधून चमचा या पद्धतीनं हलवत जायचं आहे. नॉर्मल जेव्हा आपण चहा पावडर उकळतो तेव्हा ब्राऊन कलर येतो, पण आपण लोखंडाच्या कढईमध्ये जेव्हा चहा पावडर उकळवतो तेव्हा त्या पाण्याला कलर जो असतो तो काय येतो, काळपट येतो आणि हेच आपल्याला हवं असतं. तर बघा साधारणतः दोन ते अडीच मिनिटानंतर स्लो गॅसवरती शिजवायचं आहे पाणी. दोन ते अडीच मिनिटानंतर हे हलकंसं आटलेलं तुम्हाला दिसणार आहे. आणि त्यानंतर आता तिसरी वस्तू म्हणजे पाणी झालं, त्यानंतर चहा पावडर झाली आणि तिसरी जी वस्तू आहे ती कॉफी पावडर आहे. साधारणतः एक छोटा चमचा आपल्याला कॉफी पावडर घालायची आहे. तर चला कॉफी पावडर एक साधा एक चमचा घालू. माझ्याकडे पाऊच आहे मोठं दहा रुपयेवालं जे पाऊच असतं ना ते माझ्याकडे एक पाऊच आहे आणि थोडंसं मी त्यातलं वापरलं होतं आणि ते शिल्लक आहे आणि घट्ट झालेली आहे कॉफी पावडर आणि मी तेच परत आता यूज करते. आता इथं तुम्ही कोणतीही कॉफी पावडर घेऊ शकता, असं काहीच नाही की हीच कॉफी पावडर घेतली पाहिजे. तर तुम्ही कोणतीही तुम्हा तुम्हाला जी आवडते ती कॉफी पावडर घ्या किंवा घरामध्ये अवेलेबल जी पण आहे ती कॉफी पावडर घ्या. एक चमचा, एक छोटा चमचा घ्यायचा आहे आणि ती यामध्ये घालायचं. आता बघा हे घट्ट झालं आहे, काही हरकत नाही. तर हे सगळं काही मी यामध्ये सगळीच्या सगळी चहा कॉफी पावडर मी यामध्ये घालत आहे आणि त्यानंतर अर्धा मिनिट आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे परत. आणि हे परत तुम्हाला गाढं झालेलं दिसणार आहे, खूप जास्त गाढं झालेलं दिसणार आहे एक ते अर्धा मिनिटानंतर. आणि बघा स्लो गॅसच ठेवायचा आहे, फास्ट गॅसवरती अजिबात आपल्याला करायचं नाही आहे. आणि त्यानंतर अर्धा मिनिट किंवा एक मिनिट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. आणि जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हा लगेचच्या लग आपल्याला काय करायचं आहे, पानं आणि फुलं ही काय करायची आहेत या पाण्यामध्ये म्हणजे चहा पावडर आणि कॉफीच्या पाण्यामध्ये घालायची आहेत पानं पानं आणि फुलं. तर बघा आपल्याला इथं याला उकळवून घ्यायचं नाही, फक्त काय करायचं आहे, गॅस बंद केला आणि पानं फुलं टाकली आणि लगेच काय करायचं याला थंड होऊ द्यायचं आहे. आणि त्यानंतर हे सगळं सगळं मिश्रण जे आहे ते थंड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं जे आहे जेवढं पण आहे गाढं झालेलं मिश्रण ते आपल्याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं आहे. बार छोटं जे मिक्सरचं भांडं असतं ना त्या भांड्यामध्ये शक्यतो वाटा, जेणेकरून चहा पावडरसहित सगळ्या वस्तू बारीक होतील. तर बघा आता हे एवढं हे घट्टसर झालेलं आहे. आता काय करते मी गॅस बंद करते आणि त्यानंतर लगेच गॅस बंद केल्या केल्या लगेच काय केलं मी की ही पानं जी आहेत ते टाकलेले आहेत किंवा पानं टाकल्या टाकल्या गॅस बंद केला तरी चालेल. आणि त्यानंतर या पद्धतीनं हलकंसं मिक्स करायचं आहे, थंड होऊ द्यायचं आहे आणि सगळं वाटण एकदम बारीक वाटून घ्यायचं थंड झाल्यानंतर आणि त्यानंतर हे तुम्ही केसांना लावू शकता. इन्स्टंट तुमचे केस पांढरे जे केस आहेत ते काळे झालेले तर दिसणारच आहे. शिवाय याच्या नियमित वापराने आठवड्यातून जर तुम्ही याला दोन वेळा वापरला तर याच्या नियमित वापराने तुमचे कायमचेच केस म्हणजे पांढरे अकाली पांढरे झालेले केस काळे व्हायला मदत होणार आहे. तर हा होता आपला इन्स्टंट नॅचरल डाय. कुठल्याही केमिकलवाला डाय वापरू नका, हे डाय नक्की ट्राय करा. आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.